नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागीर भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा. सर्व I am P प्रश्नच असणार आहेत जे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. याचा आपला पार्ट असणार दोनशे अठ्ठ्याऐंशीवा. या पार्टमध्ये आपण जून दोन हजार पंचवीस या महिन्यातील महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचं आहे. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब देखील करायचं आहे. प्रश्न पहिला, याचा पी डी एफ आपण टेलिग्रामवर पाहणार आहोत, त्या ठिकाणी मी अपलोड करेन. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर कोणत्या देशाने इराण विरुद्ध ऑपरेशन मिडनाईट हॅमर हे राबवलेले आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर सध्या बघा, इस्रायल आणि इराण इस्रायल आणि इराण या दोघांमध्ये युद्ध सुरू असताना आता त्यामध्ये अमेरिकेने उडी घातलेली आहे आणि पर्याय ब अमेरिका हे उत्तर असून अमेरिकेने ऑपरेशन मिडनाईट हॅमर हे इराण विरुद्ध सुरू केलेलं आहे, म्हणजेच राबवलेलं आहे. आता ते कशासाठी राबवलेलं आहे, याचं कारण काय आणि इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये वाद का सुरू आहे, तर ते सर्व प्र ते सर्व माहिती आपण यामध्ये कव्हर करून घेणार आहोत. सध्या ऑपरेशन मिडनाईट हॅमर पाहूया. तर अमेरिका देशाने इराण विरुद्ध ऑपरेशन मिडनाईट हॅमर हे राबवलेले आहे. त्याचं कारण काय, तर अण्वस्त्र बनवण्याच्या सुविधांचं नुकसान करण्यासाठी अमेरिकेने इराण विरुद्ध हे ऑपरेशन मिडनाईट हॅमर राबवलेले आहे. त्यानुसार अमेरिका देशाने इराणमधील तीन अणुतळ हे उद्ध्वस्त केलेले आहेत. या ऑपरेशन मिडनाईट हॅमरनुसार अमेरिकेने इराणमधील तीन महत्त्वाचे अणुतळ हे उद्ध्वस्त केलेले आहेत आणि या यासाठी अमेरिकेने खास बी टू स्पिरिट बंपर विमान, काय बी टू स्पिरिट बॉम्बर विमान, sorry B two Spirit bomber विमान वापरले आणि ते आण्विक प्रकल्प नष्ट करण्यासाठी या बी टू स्पिरिट बॉम्बर विमानातून बघा तेरा हजार सहाशे के जी वजनाचे G B U fifty seven हे शक्तिशाली बॉम्ब हे इराण देशावर टाकलेले आहेत. प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, अमेरिकेने इराण देशावर कोणते बॉम्ब टाकले होते, तर तेरा हजार सहाशे किलो वजनाचे, किती तेरा हजार सहाशे किलो वजनाचे, इथे नाव सांगतो बघा, G B U G B U fifty seven असं त्या बॉम्बचं नाव आहे बघा. तर हे G B U fifty seven जे सोळा हजार सॉरी तेरा हजार सहाशे किलो वजनाचे शक्तिशाली बॉम्ब हे बघा अमेरिकेने इराण या देशावर डागलेले आहेत आणि त्यानुसार त्या ठिकाणची तीन अणुतळ हे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. आता इस्रायल आणि इराण यांच्याबाबतचा वाद पाहूया. आता वादाचं कारण काय आहे, तर जेव्हा बघा मिडल ईस्ट कंट्री आहेत बघा मिडल ईस्ट, तर या मिडल ईस्ट कंट्र्यांमध्ये जेव्हा कोणता देश हा अणुबॉम्ब जेव्हा बनवत असतो तर ते नष्ट करण्यासाठी इस्रायल हे त्या देशाविरुद्ध बघा युद्ध पुकारते. म्हणजेच मिडल ईस्टमधले जेवढ्या काही कंट्री आहेत बघा तर त्यामध्ये कोणताच देश हा अणुबॉम्ब बनवणार नाही याची काळजी घेण्यासाठी इस्रायल हा त्याच्याविरुद्ध बघा युद्ध पुकारत असतो. म्हणजे जेव्हा कोणताही देश मिडल ईस्टमधला जर अणुबॉम्ब बनवणार असेल तर तो बनवून बनवून बनवू न देण्यासाठी इस्रायल हे त्याच्यासोबत युद्ध करते. तसंच आता इराण देशासोबत घडलेलं आहे. इराण हे बघा अणुबॉम्ब बनवत आहे आणि ते बनवू न देण्यासाठी इस्रायलने इराण विरुद्ध युद्ध पुकारलेले आहे आणि त्यामध्ये आता अमेरिकेची देखील एंट्री झालेली आहे आणि अमेरिकेने इराण विरुद्ध ऑपरेशन मिडनाईट हॅमर हे राबवलेले आहे. पुढचा दुसरा प्रश्न, कोणते राज्य मोबाईल आधारित ई वोटिंग सेवा सुरू करणारे पहिले राज्य ठरलेले आहे? तर याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ बिहार. तर बिहार राज्य मोबाईल आधारित ई वोटिंग सेवा सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे बिहार. तर बिहारची राजधानी पटना. बिहारचे मुख्यमंत्री कोण आहेत? नितीश कुमार, लक्षात ठेवायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, भारतातील तिसरे शंभर टक्के साक्षर राज्य कोणते ठरलेले आहे? तर भारतातील तिसरे शंभर टक्के साक्षर राज्य हे पर्याय क त्रिपुरा, त्रिपुरा हे ठरलेले आहे, त्रिपुरा. आता इथे प्रश्न विचारला जाईल क्रमानुसार, कधी कधी विचारला जाईल बघा क्रमानुसार भारतातील शंभर टक्के साक्षर राज्य हे क्रमानुसार लावा. तर प्रथम क्रमांकावर येते मिझोरम, सेकंड क्रमांकावर येते गोवा आणि तिसऱ्या क्रमांकावर येते त्रिपुरा. वेगवेगळे राज्य दिले जातील आणि ते क्रमानुसार लावा असं सांगितलं जाईल किंवा जोड्या लावा असा देखील प्रश्न विचारला जाईल. त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे भारतातील तिसरे ठरलेले आहे त्रिपुरा, पहिले आहे मिझोरम, दुसरे आहे गोवा, लक्षात ठेवायचं आहे. भरपूर जण केरळ उत्तर देतात, परंतु केरळ हे भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य नसून मिझोरम हे भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य आहे, लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा चौथा प्रश्न आहे महाराष्ट्र प्रीमियर लीग म्हणजेच एम पी एल. तर या Maharashtra Premier League M P L दोन हजार पंचवीस स्पर्धेचे विजेतेपद हे कोणी पटकावलेलं आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ ईगल नाशिक टायटन्स. तर ईगल नाशिक टायटन्स या संघाने Maharashtra Premier League M P L दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. आवृत्ती होती तिसरी, लक्षात ठेवायचं आहे कितवी? तिसरी आवृत्ती होती. या अगोदर दोन आवृत्त्या पार पडल्या असून दोन हजार पंचवीसमध्ये ही तिसरी आवृत्ती आयोजित करण्यात आली होती, ज्याचं उपविजेतेपद Kolhapur Tuskers sorry Raigad Royals हे उपविजेतेपद पटकावलेलं आहे. कोणी? रायगड रॉयल्स या संघाने उपविजेतेपद पटकावलेलं आहे. या महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसमध्ये एकूण संघ किती होते? तर एकूण सहा संघ होते. त्यामध्ये Eagle Nashik Titans, Kolhapur Tuskers, Ratnagiri Jets, Raigad Royals, त्यानंतर पुणेरी बाप्पा आणि सातारा रॉयल्स अशी सहा संघ होते महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये, ज्याची आवृत्ती तिसरी होती. आयोजन कोणत्या ठिकाणी होते? तर आयोजन हे पुण्यातील गहुंजे या ठिकाणचे जे काही स्टेडियम आहे बघा, तर या स्टेडियमवर हे सर्व सामने आयोजित करण्यात आले होते. इथे प्रश्न विचारला जातो याचे आयोजन कोण करते? तर M C A. M C A या स्पर्धेचे आयोजन करत असते. याचे प्रायोजक कोण आहेत महाराष्ट्र प्रीमियर लीगचे? तर महाराष्ट्र प्रीमियर लीगचे प्रायोजक आहेत अदानी ग्रुप, हे याचे प्रायोजक आहेत. प्रश्न विचारला जाईल एम सी ए म्हणजेच Maharashtra cricket association, Maharashtra cricket असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत? तर रोहित पवार. लक्षात ठेवायचे नाव रोहित पवार हे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये ऑरेंज कॅप कोणाला मिळालेलं आहे महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसमध्ये? तर सिद्धेश वीरला ऑरेंज कॅप मिळाली असून पर्पल कॅप ही तनय सांघवी याला मिळालेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशात संयुक्त लष्करी सराव शक्ती दोन हजार पंचवीस हा सुरू झाला आहे? तर भारत आणि फ्रान्स, पर्याय ब फ्रान्स या दोन देशात संयुक्त लष्करी सराव शक्ती दोन हजार पंचवीस हा सुरू झालेला आहे. भारत हा फ्रान्स देशासोबत बघा संयुक्त लष्करी सराव शक्ती हा आयोजित करत असतो. यंदाचं आयोजन दोन हजार पंचवीस आयोजन हे फ्रान्स या देशामध्ये आहे. कोणत्या? फ्रान्स या देशामध्ये आहे. आवृत्ती किती आहे? आठवी आवृत्ती आहे, आठवी. सातवी आवृत्ती ही भारतामध्ये आयोजित करण्यात आली होती. आठवी आवृत्ती ही फ्रान्स देशात आयोजित करण्यात आलेली. महत्त्वाचा प्रश्न आहे, भारत आणि फ्रान्स देशामध्ये बघा शक्ती हा सराव आयोजित केला जातो.
सहावा प्रश्न आहे, भारताकडून सर्वाधिक कसोटी शतक ठोकणारा विकेटकीपर कोण ठरलेला आहे? यष्टीरक्षक आपण म्हणतो, तर भारताकडून सर्वाधिक कसोटी शतक ठोकणारा विकेटकीपर किंवा यष्टीरक्षक हा पर्याय क ऋषभ पंत ठरलेला आहे. ऋषभ पंत लक्षात ठेवायचा आहे, ज्याने मागची जी काही कसोटी झाली आहे, सुरू आहे बघा, तर त्या कसोटीमध्ये दोन्ही इनिंग्समध्ये बघा त्यांनी शतक ठोकलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. तो प्रश्न आपण पुढे कव्हर केलेला आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, जागतिक ऑलिम्पिक दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर जागतिक ऑलिम्पिक दिवस हा तेवीस जूनला साजरा करण्यात आला. महत्त्वाचा प्रश्न आहे, जागतिक ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत? तर क्रिस्टी कॉव्हेंट्री. क्रिस्टी कॉव्हेंट्री ह्या जागतिक ऑलिम्पिक संघटनेच्या सध्याच्या अध्यक्ष आहेत. भारताच्या कोण आहेत? तर पी टी उषा. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत? पी टी उषा. नाव देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, तेवीस वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष फ्रीस्टाईल स्पर्धेत भारताच्या संघाने किती सुवर्णपदक जिंकलेली आहेत? तर यामध्ये भारताने भारताच्या पुरुष संघाने सहा सहा सुवर्णपदक जिंकलेले आहेत आणि एक रौप्य पदक जिंकलेलं आहे. लक्षात ठेवायचं, एक रौप्य पदक आणि सहा सुवर्णपदक जिंकलेले आहेत. महिला संघांचा विचार केला तर महिला संघाने चार सुवर्णपदक जिंकलेले आहेत महिला. त्यानंतर तेवीस वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारत देशाच्या महिला महिला मल्लांनी बघा सांघिक विजेतेपद देखील पटकावलेलं आहे. कोणत्या देशाच्या महिलांनी? तर भारताच्या महिलांनी सांघिक विजेतेपद पटकावलेलं आहे. याचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आलेले आहे? तेविसाव्या वर तेवीस वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपचे, तर व्हिएतनाम व्हिएतनाम या देशामध्ये तेवीस वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात आले होते. पुढचा नवा प्रश्न आहे, पहिली शूटिंग लीग ऑफ इंडिया दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय अ नवी दिल्ली या ठिकाणी पहिली शूटिंग लीग ऑफ इंडिया दोन हजार पंचवीस ही आयोजित करण्यात येणार आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, यू पी एस सीद्वारे कोणते पोर्टल लॉन्च करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यू पी एस सीद्वारे पर्याय क प्रतिभा सेतू पोर्टल हे नुकतंच लॉन्च करण्यात आलेलं आहे. आता U P S C U P S सीचे अध्यक्ष नुकतेच बदलले असून यू पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत? अजय कुमार. नाव लक्षात ठेवायचं आहे, अजय कुमार हे यू पी एस सीचे सध्याचे अध्यक्ष आहेत.
एम पी एस सीचे अध्यक्ष कमेंट करून सांगायचं आहे. अकरावा प्रश्न आहे, भारताने पहिल्यांदा लोकोमोटिव्ह कोणत्या देशाला निर्यात केले आहे? तर पर्याय ड गिनी. भारताने पहिल्यांदा लोकोमोटिव्ह हे गिनी या देशाला बघा निर्यात केलेले आहेत. बारावा प्रश्न आहे, रेडिट कंपनीने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर रेडिट कंपनीने ब्रँड अँबॅसेडर म्हणून पर्याय क क्रिकेटचा देव आपण ज्याला म्हणतो सचिन तेंडुलकर, तर सचिन तेंडुलकरची रेडिट कंपनीने ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. इथे प्रश्न तुमच्यासाठी, काल आपण याचं उत्तर पाहिलेलं आहे. तर स्केचर्स ही जी काही कंपनी आहे बघा, तर या स्केचर्स कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनलेले आहेत कमेंट करून सांगायचं आहे. तेरावा प्रश्न आहे, हेडिंग्ले मैदानावर टेस्ट शतक झळकावणारा पहिला भारतीय फलंदाज कोण ठरला? तर पर्याय ब यशस्वी जयस्वाल. यशस्वी जयस्वाल हा बघा हेडिंग्ले मैदानावर टेस्ट शतक झळकावणारा पहिला भारतीय फलंदाज ठरलेला आहे. आता हे हेडिंग्ले मैदान कोणत्या देशात आहे प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर इंग्लंड. इंग्लंड या देशातील हेडिंग्ले मैदान आहे ज्या ठिकाणी टेस्ट शतक झळकावणारा पहिला भारतीय फलंदाज ठरलेला आहे यशस्वी जयस्वाल. नाव लक्षात ठेवायचं आहे यशस्वी जयस्वाल. जे काही भारत आणि इंग्लंड या दोन देशादरम्यान बघा टेस्ट टेस्टची आवृत्ती बघा आयोजित करण्यात आलेली आहे. या याला नाव कोणाचे देण्यात आलेलं आहे बघा, या मालिकेला नाव कोणाचे देण्यात आलेलं आहे तर तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी. लक्षात ठेवायचं आहे, तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी हे या मालिकेला नाव देण्यात आलेलं आहे, टेस्ट मालिकेला नाव. अगोदरचे नाव काय होते ते कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा चौदा प्रश्न आहे, विशाखापट्टणम येथे योग दिनी किती लाख लोकांनी योग करून विश्वविक्रम केलेला आहे? तर विशाखापट्टणम या ठिकाणी पर्याय क तीन लाख लोकांनी योग करून विश्वविक्रम केला आहे. एकवीस जूनला बघा योग दिवस साजरा केला जातो आणि यावर्षीचा यजमान देश यजमान यजमान शहर कोणते होते? तर विशाखापट्टणम हे दोन हजार पंचवीसच्या योग दिनाचे यजमान शहर होते, लक्षात ठेवायचं. आणि याच ठिकाणी विशाखापट्टणम याच ठिकाणी योग दिना दिनानिमित्त बघा तीन लाख लोकांनी योग करून विश्वविक्रम केलेला आहे. पंधरा प्रश्न आहे, सेना देशांमध्ये सर्वाधिक कसोटी विकेट घेणारा आशियाई गोलंदाज कोण ठरलेला आहे? तर सेना देशांमध्ये सर्वाधिक कसोटी विकेट घेणारा आशियाई गोलंदाज हा पर्याय ब जसप्रीत बुमराह ठरलेला आहे. सोळावा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्री अमित शहाने कोणत्या राज्यात नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटीची पायाभरणी केलेली आहे? तर पर्याय ड छत्तीसगड म्हणजे रायपूर. कोणत्या ठिकाणी तर छत्तीसगडमधील रायपूर या ठिकाणी केंद्रीय मंत्री अमित शहाने नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटीची नुकतंच पायाभरणी केलेली आहे. अमित शहा कोण आहेत? तर केंद्रीय गृहमंत्री आहेत, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न, किती? सोळा चालू घडामोडीचे प्रश्न यामध्ये आपण कव्हर करून घेतले, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सर्व भरती असतात बघा, तर त्यासाठी आवश्यक असणार आहेत. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.